नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे काही दिवसात सरकारला शेतकऱ्यांची कर्जमाफी केल्याशिवाय पर्याय नाही. त्यामुळे ही कर्जमाफी होण्याच्या अगोदर शेतकऱ्याला या पाच ते सहा गोष्टी माहिती होणं गरजेचं आहे. यामध्ये ज्या शेतकऱ्यांचं थकीत कर्ज आहे किंवा जे शेतकरी रेग्युलरमध्ये कर्ज भरतात किंवा काही महिन्याखाली बऱ्याच शेतकऱ्यांनी आपलं थकीत कर्ज रिन्यू केलं असेल, अशा सर्व शेतकऱ्यांना कर्ज माफ होण्याच्या अगोदर या पाच ते सहा गोष्टी जाणून घेणं फायदेशीर ठरेल आणि तरच या ठिकाणी कर्जमाफीचा फायदा तुम्हाला मिळेल. कारण बऱ्याच शेतकऱ्यांनी दोन हजार एकोणावीसची महात्मा फुले शेतकरी कर्जमाफी योजनेमध्ये मोठ्या प्रमाणात चुका केल्या, त्यामुळे अनेक शेतकऱ्यांना कर्जमाफीपासून वंचित राहावं लागलं. त्यामुळे ही चूक तुम्ही पुन्हा एकदा करू नये, त्यासाठी या पाच ते सहा गोष्टी लक्षात ठेवा, जेणेकरून तुम्हाला कर्जमाफीचा लाभ घेता येईल. आणि त्याचबरोबर कर्जमाफी कधी केली जाईल अशी माहिती आपण पुढे तुम्हाला सांगणारच आहोत. पण निवडणुकीच्या तोंडावर कर्जमाफीची घोषणा महायुती व महाविकास आघाडी या दोघांकडून करण्यात आली होती. लोकसभा निवडणुकीमध्ये महायुती सरकारला मोठा फटका बसला होता. असाच फटका विधानसभेत बसू नये यासाठी देवेंद्र फडणवीस यांनी प्रचारात आम्ही निवडून आल्यावर शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू असे विधान केले होते. परंतु निवडून आल्यावर यावर अंमलबजावणी कधी होईल यावर प्रश्न उपस्थित होऊ लागले. परंतु घोषणा आता पूर्ण होते असे दिसत आहे. तर बघा, दोन हजार सतरामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली होती, परंतु त्यामध्ये खूप अटी शर्ती असल्यामुळे काही शेतकऱ्यांना क-, काही शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ घेता आला नाही. आणि त्यानंतर लगेच दोन वर्षानंतर दोन हजार एकोणावीसमध्ये उद्धव ठाकरे यांचं सरकार आलं. त्यावेळी देखील कर्जमाफी मिळाली, परंतु दोन हजार एकोणावीसच्या पुढे म्हणजे पाच वर्ष झाले पण अजून शेतकऱ्यांचं कर्जमाफ झालं नाही. परंतु दोन हजार पंचवीसच्या या कर्जमाफीच्या अटींमध्ये तुम्हाला बसायचं असेल तर या पाच ते सहा गोष्टी लक्षात ठेवा. आपण बँकेकडून घेतलेले कर्ज माफ होण्यासाठी ज्या बँकांकडून तुम्ही कर्ज घेतलं असेल ते कर्ज रिन्यू करायचं नाही, थकबाकीचे पैसे अजिबात भरायचे नाही, कारण राज्य सरकार कर्जमाफी करण्याबद्दल शंभर टक्के विचारात आहे. कदाचित जर तुम्ही ब वर सांगितलेली चूक केलात तर तुम्ही नियमित कर्ज भरणारे शेतकरी आहात म्हणून तुमचं कर्ज माफ होणार नाही. रेग्युलर कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर रक्कम दिली जाते आणि ती रक्कम पन्नास हजारापेक्षा कमी असते. सध्या राज्यामध्ये बघायला गेलं तर शेतकऱ्यांनी बँकेकडून कर्ज घेतलं होतं, पण आता जर शेतकऱ्यांना ते कर्ज परत घ्यायचं असेल तर त्या बँका ते देत नाहीत. त्यामुळे शेतकऱ्यांनी बँकेवर हल्लाबोल केला तरी देखील श-, बँकेकडून नवीन कर्ज मिळालेलं नाही. त्यामुळे सांगितल्याप्रमाणे शेतकऱ्यांचं जर कर्ज माफ झालं तर त्यांना नवीन कर्ज बँकेकडून घेता येईल. जवळपास कर्ज माफ झाल्यावर एक लाख साठ हजार नवीन कर्ज शेतकऱ्यांना बँकेकडून दिलं जात होतं. आता या कर्जाची मर्यादा वाढून दोन लाखापर्यंत करण्यात आली आहे. म्हणजे कर्ज माफ झालं तर आता शेतकऱ्यांना दोन लाखाची नवीन कर्ज घेता येतील. तर धन्यवाद मित्रांनो, आजच्यासाठी एवढंच. आणि पुढं कर्जमाफीबद्दलची कोणतीही नवीन अपडेट असेल तर मी तुम्हाला नक्कीच यूट्यूब चॅनलवर लवकरात लवकर व्हिडिओ टाकेन, ती तुम्हाला माहिती पोहोचवेल. धन्यवाद.